आज 5 सप्टेंबर जो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून आपल्याकडं त्या ठिकाणी दरवर्षी साजरा केला जातो. आता मी प्रथमतः हे सांगतो की मी या विद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. 1981 ते 1986 या विद्यालयातनं पदवी प्राप्त केलेली आहे. आर्ट्सचा विद्यार्थी आहे. मुख्याध्यापक म्हणून मी निश्चित या ठिकाणी आलेलो नाही आणि याची संधी जी दिलेली आहे ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय नगरकर साहेब. खरोखरच विद्यार्थी दशेनंतर डायरेक्ट कार्यक्रमाला त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे बोलवणं हा नगरकर साहेब खऱ्या अर्थाने माझा खूप मोठा सन्मान केल्यासारखं मला वाटतंय. कारण आपलं कॉलेज आता आमच्या काळासारखं छोटं राहिलेलं नाही, खूप मोठा विस्तार झालेले कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये मला प्रमुख पाहुणा म्हणून कार्यक्रमाला बोलवणं, त्यांनी पाहिलं असेल की एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक झालेले आहेत आणि त्यांना आपण त्या ठिकाणी इन्व्हाइट केलं पाहिजे. परंतु मी या ठिकाणी म्हणेन की मी या ठिकाणी विद्यार्थी म्हणूनच त्या ठिकाणी बोलतोय. जसे खूप विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनीचं त्या ठिकाणी भाषण झाले, मला आवर्जून मी थोडं काळजीपूर्वक त्या ठिकाणी ऐकत होतो की बरेचसे विद्यार्थिनीच त्या ठिकाणी दिसलेले आहेत, विद्यार्थी नाहीत का काय असं वाटत होतं, परंतु एक दोन विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, आनंद वाटला. विद्यार्थी काही कमी नाही, परंतु मुली अग्रेसर आहेत, त्याबद्दल त्या ठिकाणी खरोखरच मी धन्यता मानेन. आणि सर्वप्रथम मी या कॉलेजच्या विद्यार्थी म्हणून सांगतो, या कॉलेजच्या संपूर्ण नगरकर साहेब असतील, उपप्राचार्य स्टाफ असेल, सर्व प्राध्यापक असेल आणि इतर शिक्षकेतर त्या ठिकाणी प्राध्यापक कर्मचारी असतील, त्या सर्वांचं त्या ठिकाणी एक विद्यार्थी म्हणून या शिक्षक दिनी सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण हे माझं त्या ठिकाणी प्रथम कर्तव्य आहे. आणि साहेबांनी सुद्धा एकाही विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं भाषण कमी करायचं नाही, आम्ही लवकर कात्री मारली असती साहेब, परंतु तुम्ही खूप मोठी संधी देता, हा तुमचा मनाचा खूप मोठेपणा आहे. कार्यक्रम लांबत चालला की विद्यार्थी कमी करायचे, शिक्षक कमी करायचे, ही आम्हाला लागलेली सवय आहे साहेब.
कारण कार्यक्रम शॉर्टमध्ये झाला तर चांगलंच आहे. त्यात तुम्ही तुमचे हे विद्यार्थी विद्यार्थिनी इतके शांत बसलेले आहेत की सेवानिवृत्तांना कोणी लवकर संधी देत नाही, दिले तर आता त्याचा लाभ घेतल्याशिवाय राहणार नाही. तरी साहेबांनी मला सांगितलं 5-10 मिनिटं जाय, जे काय बोलायचं ते बोला. जास्त वेळ त्या ठिकाणी घेतला बी असता, परंतु तो त्या ठिकाणी थोडा डोक्यावून जातो. म्हणून परत एकदा मी हे सांगतो की मी कर्जत तिथलाच रहिवासी आहे. जास्त करून साहेबांना सांगण्यासाठी माझं प्राथमिक शिक्षण हे कर्जतमधल्याच त्या ठिकाणी प्राथमिक शाळेत झालं. माध्यमिक शिक्षण हे आपल्या शेजारी असणारे महात्मा गांधी विद्यालयामध्ये 5वी ते 10वी अखेर झालं. आणि माझं कॉलेजचं शिक्षण साहेब या ठिकाणी असणाऱ्या आपली जी जुनी दगडी इमारत आहे त्या जुन्या दगडी इमारतीमध्ये 11वी ते BA पर्यंत शिक्षण झालं. इंग्लिश डिपार्टमेंटला त्या ठिकाणी साहेब मी होतो. आणि तुम्हाला आवर्जून हे सांगूसे वाटतं की ती इंग्लिश डिपार्टमेंटची खोली ही आपल्या पहिल्या मजल्यावर 2 नंबरला होती आणि अतिशय छोटीशी रूम होती. का तर इंग्लिश डिपार्टमेंटला त्यावेळेस माझ्यासहित फक्त 12 विद्यार्थी होते. आजही माझे head of English department Jagdale sir त्या ठिकाणी इथं सेवेत नसणार, कारण मीच सेवानिवृत्त झाले, माझा स्टाफ असू शकत नाही, परंतु ते कर्जतमधलेच रहिवासी झालेले आहेत. कर्जतला आल्यावर कर्जतचे बरेचसे रहिवासी होतात. हा आमच्या कर्जतचे त्या ठिकाणी इतिहास आहे. साहेब तुम्हाला काय करायचं ते विचार करा. तर मला त्या ठिकाणी हे सांगूशी वाटतं की 5 सप्टेंबर हा माध्यमिक लेवल आम्ही कसा साजरा करतो, तर तो दिवस हा विद्यार्थी शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. पूर्णपणे संधी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिली जाते. आणि मग विद्यार्थी कार्यक्रमाच्या शेवटी त्या ठिकाणी आमच्या सर्व स्टाफचा शिक्षकांचा सत्कार करतात. साहेबांनी तो सत्कार सर्वात अगोदर घेतला, ही महत्वाची बाब. आणि ज्यावेळेस शिक्षकांना त्या विद्यार्थ्यांना जेव्हा शिक्षक म्हणून संधी दिली जाते त्यावेळेस आमच्या एक गोष्ट लक्षात येते की जे उन्हाळ विद्यार्थी आहेत, पाठीमागं शिक्षकांची चेष्टा करणारे विद्यार्थी आहेत, ज्यावेळेस असे विद्यार्थी आम्ही वर्गामध्ये शिकवण्यासाठी पाठवतो त्यावेळेस ते एकटे जात नाही, त्यांना एक एक बॉडीगार्ड लागतो. कशासाठी तुम्हाला माहिती आहे की आपलेच काही सवंगडी, आपलेच काही मित्र हे वर्गामधले नक्कीच आपलीच त्या ठिकाणी टल उडवतील. त्यापेक्षा विद्यार्थी शांत करण्यासाठी एक दोघ जण आणि शिकवण्यासाठी एक जण. आणि मग ज्यावेळेस शेवटचा कार्यक्रम असतो तेव्हा ते सांगतात, सर आम्ही तुमची खूप चेष्टा करत होतो पण शिकवणं हे सोपं काम नाही. खरोखरच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या मनी उतरवणं, गळी उतरवणं हे महत्वाचा भाग त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना त्यावेळेस लक्षात येतो.
म्हणजे ज्यावेळेस आपण त्या क्षेत्रामध्ये जातो त्यावेळेस त्या क्षेत्राचं महत्व आपल्याला त्या ठिकाणी कळतं. आता दुसरी बाब मला त्या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण सांगायची म्हणजे या विद्यालयाचा मी 5 वर्षाचा विद्यार्थी आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी 1000च्या आत त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या होती आणि फक्त BA, BCom आणि BSc एवढ्याच 3 फॅकल्टी साहेब या ठिकाणी होत्या. अतिशय लिमिटेड विद्यार्थी. आणि आजची जर त्या ठिकाणी परिस्थिती पाहिली तर 4300 विद्यार्थी. मी आतापर्यंत म्हणत होतो की माझ्या जगदंबा विद्यालयामध्ये त्या ठिकाणी माध्यमिक लेवलला तालुक्यातलं सर्वात मोठं विद्यालय, परंतु या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात येतं की एवढा मोठा त्या ठिकाणी अथांग महासागर आहे. हा हे स्टाफ त्या ठिकाणी कसा कंट्रोल करत असतील, कारण शिक्षकाच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीकडे समाजाचं फार चांगलं लक्ष असतं. कुठं नाही लक्ष दिलं तर शिक्षकावर हमखास लक्ष दिलं जातं, तू कुठं बसतो, तू कुठं जातो, कुठं काय करतो. आणि म्हणून याचा लौकिक हा मला त्या ठिकाणी खूप अभिमानाचा वाटतो. एक वर्षापूर्वी आपल्या या DADA PATIL महाविद्यालयाला A++ A++ हे नॅकचं त्या ठिकाणी मानांकन मिळालं आणि याचं श्रेय नगरकर साहेब आणि त्यांच्या सर्व स्टाफला आहे. नगरकर साहेबांना मी माझ्या विद्यालयात त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात, सगळ्यांना तर बोलवू शकत नव्हतो, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात बोलवलं, त्यांचा त्या ठिकाणी सन्मान मी त्या ठिकाणी केला. परंतु एका गोष्टीचं माझ्याही विद्यार्थ्यांना मी अतिशय अभिमानाने सांगितलं, कारण ते माझं विद्यालय. नगरकर साहेब आता जरी म्हणत असले की माझा विद्यार्थी, नगरकर साहेब थोड्या दिवसासाठी कायमस्वरूपी आमचं महाविद्यालय हे. आणि या महाविद्यालयाने हा जो मिळवलेला मानांकन आहे नॅकचं, एला प्लस नाही परत अजून एक प्लस, डबल प्लस मिळालेला आहे. आणि हे आपल्या पुणे विद्यापीठातलं पहिलं कॉलेज, महाराष्ट्रामधलं 3 नंबरचं कॉलेज आणि भारतामधलं 6 नंबरचं कॉलेज हा आपल्या ग्रामीण भागाच्या बाबतीत अतिशय सर्वात मोठा मान आहे की जो आजच्या या सर्व टीमने त्या ठिकाणी आपल्याला मिळवून दिलेला आहे आणि हो आपला खऱ्या अर्थाने खूप मोठा अभिमान आहे. याशिवाय मी मगाशी सांगितलं की आमच्या वेळेस फक्त ग्रॅज्युएशन होते. साहेबांनी त्या ठिकाणी आतापर्यंत आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यांचे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत. याशिवाय BCA आणि BCS ह्या फॅकल्टी त्या ठिकाणी त्यांनी आणलेल्या आहेत.
स्पर्धा परीक्षा केंद्र या ठिकाणी चालवलं जात आहे. आणि एवढेच काय कमतरता म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी PhDचं त्या ठिकाणी 3 विषयाचं त्या ठिकाणी सेंटर मिळवलेलं आहे आणि ही त्या ठिकाणी अतिशय विद्यार्थ्यांना महत्त्वाची बाब आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की ज्यावेळेस मी ग्रॅज्युएट सुटलो त्यावेळेस आता पुढे MA ला काय करायचं, तर नगर कॉलेजकडे पाहिलं तर तो भव्य परिसर पाहून साहेब आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खूप भीती वाटत होती, परंतु तेवढी सुविधा आम्हाला त्या ठिकाणी होती जिल्हा लेवलला की जी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याचा आनंद आणि तो त्या ठिकाणी घेण्याचा त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने संधी या DADA PATIL MAHAVIDYALAYAने मिळवून दिलेली. आणि ही याशिवाय साहेबांना सहज त्या ठिकाणी विचारलं मी आता बसल्या बसल्या की साहेब आपल्याला किती वर्ष झालेले आहेत? साहेबांनी सांगितले की 2.75 वर्ष मला या ठिकाणी झालेले आहेत. आणि 2.75 वर्षामध्ये त्यांनी किती प्रोग्रेस करावा आपल्या शाळेचा, आपल्या सॉरी विद्यालयाचा, शाळेत त्या ठिकाणी असल्यामुळे शाळेची सवय लागलेली, आपल्या महाविद्यालयाचा विकास किती करावा, तर जवळजवळ त्या ठिकाणी सांगितलं 18.5 कोटीचा त्या ठिकाणी निधी त्यांना उपलब्ध झाला आणि त्याचा संपूर्णपणे वापर या विद्यालयाच्या, या महाविद्यालयाच्या विकासासाठी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि ही आपल्या दृष्टीने खूप मोठी त्या ठिकाणी मानाची बाब आहे की जी नगरकर साहेबांमुळे त्या ठिकाणी ही सुविधा झालेली. कोणची सुविधा झाली साहेब? त्या ठिकाणी आम्हाला सांगूशी वाटतं की झेंड्याचा पोल मधोमध होता, तुमच्या काळात नव्हता, परंतु झेंड्याचा पोल मधोमध होता आणि कॉलेजवर बसायचं एकमेव ठिकाण तेवढंच होतं, तिथंच कट्ट्यावर त्या ठिकाणी आम्ही बसायचो. आज त्या ठिकाणी कॉलेज कट्टा म्हणलं तरी त्या ठिकाणी चालतंय. येता येता लक्ष गेलं ते म्हणजे सुंदर असं कॅन्टीन केलंय. आमच्या काळात कॅन्टीन कोणचं तर तुम्हाला सांगता यायचं नाही, पोटरेचं हॉटेल होतं आणि त्या पोटरेच्या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी प्रिमायसेस सोडून जावं लागायचं. प्रिमायसेस सोडून जाण्याची त्या ठिकाणी तुम्हाला आता मुभा ठेवलेली नाही, तर ती सगळी सुविधा त्या ठिकाणी त्यांनी प्रिमायसेसमध्येच त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. ही त्या ठिकाणी खूप मोठी अशी त्या ठिकाणी गोष्ट आहे. आता हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी करूनही त्या ठिकाणी ते थांबलेले नाहीत. मागं त्या ठिकाणी श्री साहित्य त्या ठिकाणी संमेलन बोलवलं होतं. दरवर्षी त्या ठिकाणी तो उपक्रम त्यांनी सुरू केला. माझ्या विद्यालयाला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. माझ्या विद्यार्थिनी आणि माझा लेडीज स्टाफ त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून त्या ठिकाणी उपलब्ध होता. आणि आजही त्या ठिकाणी साहेब या सभागृहात नजर टाकल्यानंतर मोस्टली त्या ठिकाणी मुलींचं प्रमाण आणि आपल्या स्टाफचं प्रमाण दिसतं, विद्यार्थ्यांचं प्रमाण अतिशय कमी आहे.
तेही त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढवावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थिनी जसे आहेत सक्षम बनलेले आहेत, सक्षम आपल्याला बनवायचं आहे की जे शिक्षण त्या ठिकाणी आपण देतोय ते खऱ्या अर्थाने त्याचा लाभ त्या ठिकाणी घेत आहे. रोज सकाळी उठल्याबरोबर माझ्या दारात गॅलरीत उभा राहिलं तरी आपल्या विद्यालयाची अगदी घरापासून विद्यार्थिनींना आणण्यासाठी जी बस आहे ती बस त्या ठिकाणी रोज माझ्या दारावर येते आणि ते विद्यार्थिनीची सोय किती छान त्या ठिकाणी केलेली आहे. किती करायचं आपल्या या कॉलेजसाठी, एवढ्यावर त्या ठिकाणी साहेब थांबत नाहीत, त्यांचा उपक्रम त्या ठिकाणी चालूच आहे. आणि हे सगळं पाहून का काय, परंतु संस्थेने त्यांना आपल्या रयत शिक्षण संस्थेची सर्वात महत्त्वाची जी अशी कमिटी असते ती म्हणजे मॅनेजिंग काउन्सिल. या मॅनेजिंग काउन्सिलमध्ये म्हणजेच संस्थेची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी साहेबांना त्या ठिकाणी त्यामध्ये सहभागी करून घेतलं. आणि खरोखरच साहेब ही खूप खूप त्या ठिकाणी तुमच्या जीवनातली सुद्धा महत्त्वाची बाब आहे, कारण ज्या कमिटीमध्ये अध्यक्ष पवार साहेब, अजितदादा आणि असे महत्त्वाचे व्यक्ती आहेत की ज्या त्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय घेतात त्या कमिटीमध्ये साहेबांची या सर्व कर्तृत्वामुळे त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि त्यापुढचंही बाकी तुमच्या विद्यार्थिनींनो आणि माझ्या आणि स्टाफच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो की संस्थेच्या सचिव सारख्या पदावर त्या ठिकाणी आपली नक्कीच संधी मिळावी आणि तुमच्या या कष्टाला त्या ठिकाणी योग्य असं फळ त्या ठिकाणी संस्थेतनं मिळावं. कारण बरेचसे त्या ठिकाणी प्राचार्य आपल्याकडनं गेल्यानंतर सचिव सहसचिव त्या ठिकाणी पद उपभोगलेले आहेत आणि मीच त्या ठिकाणी आजही तुम्हाला असं शुभेच्छा देतो की ते पद त्या ठिकाणी मिळावं. म्हणजे आम्हालाही त्या ठिकाणी साताऱ्यात गेलं म्हणता येईल की आमचे नगरकर साहेब आहेत ना, आम्हाला त्या ठिकाणी ओळखीचा माणूस असला तर बरेचसे कामं त्या ठिकाणी होतात. मग मी असं म्हणतो, तुम्ही म्हणता की तुम्ही रिटायर झाले, तुमचं काय काम आहे आता? आमचे कामं शेवटपर्यंत असतात. कामं म्हणजे कोणचे? आपल्या रयत शिक्षण संस्थेचा विकास. सेवेतनं रिटायर झालेलो मी, परंतु रयत शिक्षण संस्थेमध्ये कोणताही रयत सेवक कधीही सेवानिवृत्त होत नाही ही बाब त्या ठिकाणी तुम्हाला सांगूशी वाटते. आणि त्यामुळेच का काय मला साहेबांनी त्या ठिकाणी अनेक मुख्याध्यापक आहेत, वेगवेगळ्या संस्थेचे आहेत आणि माझ्यापेक्षा खूप कर्तृत्ववान आहेत, परंतु साहेबांनी मला आज त्या ठिकाणी इन्व्हाइट केले. जवळजवळ विद्यार्थ्यांनो तुम्हाला सांगूशी वाटतं की माझी या सेवेमध्ये 36 वर्ष सेवा झालेली.
शिक्षक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून 7 वर्षे त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून होतो. आणि साहेब, तुम्हाला आवर्जून सांगूशी वाटतं की महाराष्ट्र राज्याचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार हा सुद्धा त्या ठिकाणी मला मिळालेला आहे. आणि याचं सर्व श्रेय म्हणजे मी या DADA PAtil महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे म्हणून मिळाला. या विद्यार्थ्यांनी मला महाविद्यालयाने मला घडवलंय. माझी सर्व प्रगती या महाविद्यालयामुळे आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे माझं प्राथमिक शिक्षण जर सोडलं, त्यावेळेस संधी नव्हती प्राथमिककडं संस्थेकडं प्राथमिकची, परंतु माध्यमिक शिक्षण ते थ्रू आउट रिटायरमेंटपर्यंत माझं सर्व त्या ठिकाणी विद्यार्थी दशा आणि सेवा ही रयत शिक्षण संस्थेमध्ये गेलेली आहे. आणि ही माझ्या जीवनातली खूप मोठी बाब आहे. जसं तुम्ही त्या ठिकाणी एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी मला बोलवलं आणि एखादा त्या ठिकाणी रयत सेवक हा उद्देश समोर नसणारच आहे, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काहीतरी मिळावं, दिलं जावं. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला एक गंमत म्हणून थोडासा जोक नाही, परंतु रिअलिटी येते. साहेब, मी आपल्या दादांच्या गावी टाकळे खंडेश्वरी येथे जवळजवळ 9 वर्ष सेवा केली आणि यामध्ये 5 सप्टेंबर उद्याच्याला आहे म्हणून एका सहज त्या ठिकाणी शाळेमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा फोटो नव्हता आणि अजूनही सांगतो बऱ्याचशा माध्यमिक विद्यालयामध्ये त्याचा फोटो नसणार आहे. आणि सहज विद्यार्थ्यांना आवाहन केलं, अरे बाबांनो, कुणाकडे फोटो आहे का? एक खूप वस्तीवरचा लांबचा त्या ठिकाणी राहणारा विद्यार्थी म्हणला, सर माझ्याकडे फोटो आहे. त्याच्याकडे बघून थोडं आश्चर्य वाटलं की कसं काय याच्याकडे असेल, आपल्या शाळेकडे नाही, जिथं असायला पाहिजे तिथं नाही, ह्या विद्यार्थ्याकडे कसं आहे? त्याला म्हणलं, बाळा तू तो फोटो घेऊन ये. त्या विद्यार्थ्यांनी काय करावा, राधा कृष्णांचा घरातला फोटो आणला, राधा आणि कृष्णाचा, आणि तो म्हणला हा राधा कृष्णांचा फोटो. म्हणजे हे मी तुम्हाला जोक म्हणून नाही, रिअलिटी आहे. म्हणून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे जयंती आणि पुण्यतिथी का साजरी करायची, कारण हे राधाकृष्ण आहेत हे आपल्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. त्यांच्या नावाने हा वाढदिवस साजरा केला जातो आणि त्याच्यात शिक्षकांचा बहुमान केला जातो. ह्या गोष्टी त्या ठिकाणी समजल्या पाहिजेत. आणि बऱ्याचशा विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा, एक कांबळे विद्यार्थी छान बोलत होता की गुरुची त्या ठिकाणी खरोखरच महिमा त्या ठिकाणी सांगितलेली. आपले साहेब त्याला विटनेस होते. माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता आणि या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला मी माझे प्राथमिकचे शिक्षक आणि माध्यमिकचे शिक्षक हे दोन्ही स्तराचे शिक्षक मी माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला बोलवले आणि तिथं त्यांचा सन्मान केला. का तर गुरुला विसरून जमणार नाही, त्यांच्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तसंच विद्यार्थ्यांनो, बऱ्याचशा वेळा त्या ठिकाणी आपण तास बुडवणं, बाहेर फिरणं ह्या गोष्टी त्या ठिकाणी सोडून देऊन जी काही संधी, जी काही उपलब्धता तुमच्यासाठी या रयत शिक्षण संस्थेने, या DADA PATIL महाविद्यालयाने उपलब्ध केलेली आहे त्याचा एन्जॉय घ्या. हे वय हे आपलं माध्यमिकचं राहिलेलं नाही, त्याच्यामध्ये सिरियसपणा नाही, परंतु आता आपण 18 वर्ष पूर्ण झालेले बरेचसे विद्यार्थी आहेत. आपल्या संविधानाच्या दृष्टीने तुम्ही सक्षम त्या ठिकाणी आहेत, आपल्या चांगल्या वाईटचा विचार त्या ठिकाणी करू शकता आणि आपलं वाईटचं नाही परंतु चांगलंच त्या ठिकाणी करायचंय. खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना ज्यावेळेस त्या ठिकाणी आमच्या हातून अनेक विद्यार्थी घडतात आणि जे खूप मोठमोठ्या पोस्टला जातात त्यावेळेस ते ज्यावेळेस आम्हाला भेटतात त्यावेळेस आमचं त्या ठिकाणी ऊर भरून येतं. आम्ही अभिमानानं सांगतो की हा माझा डॉक्टर मुलगा आहे, हा माझा इंजिनियर आहे, कलेक्टर आहे. माझ्या राशीन शाखेचा एक विद्यार्थी कलेक्टर आहे. एक विद्यार्थी त्या ठिकाणी आता साहेब दिवंगत झालेला आहे, परंतु तो डॉक्टर पेशात त्या ठिकाणी होता, थोरात नावाचा विद्यार्थी. त्याची ट्रॅजेडी थोडी वेगळी झालेली आहे, परंतु ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी मी त्यांच्या क्लिनिकमध्ये जात होतो त्यावेळेस ते त्यांच्या चेअरवर कधीच बसत नव्हते. त्यांची चेअर माझ्या पुढे ढकलायचे, म्हणायचे साहेब तुमच्यासाठी. म्हणलं नाही, तू मिळवलेले हे मान आहे आणि तो तुझ्यासाठीच राहणार आहे. दुसरी महत्वाची बाब त्यांनी काय केली ती मला आवर्जून कार्यक्रमात त्या विद्यार्थ्यांसाठी सांगूशी वाटते की शाळेच्या ड्रेसवर विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांच्या दवाखान्यामध्ये आल्यानंतर, हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर कधीही त्यांनी त्या विद्यार्थ्याचा एकही पैसा घेतला नाही, विनामूल्य त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. ही त्या ठिकाणी एवढा मोठा मान त्या ठिकाणी शिक्षकांना, विद्यार्थ्यांना देणारा विद्यार्थी आपल्या हातून घडला याचा खूप खूप अभिमान वाटतो. अनेक विद्यार्थ्यांनी कित्येक लाखाची मदत मला माझ्या जगदंबा विद्यालयाच्या उभारणीसाठी त्या ठिकाणी केलेली, त्यांना शब्द न टाकता. आणि साहेब दुसरी गोष्ट आपल्या लेवलला कदाचित होत असणार आहे की माझे विद्यार्थी मेळावा कोणत्याही बॅचच्या विद्यार्थ्यांनी कोणत्याही कार्यालयात मंगल कार्यालय त्या ठिकाणी करू नये, तर तो आपल्या विद्यालयातच येऊन करावा असा मी प्रत्येक बॅचला आग्रह धरला. माझ्याकडे 10-11 बॅचचा त्या ठिकाणी वेगवेगळा कार्यक्रम घेतला, तो शाळेतच घेतला. त्यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांची परत एकदा या विद्यार्थी दशेची जागृती होते. जसं मला आल्यावर त्या ठिकाणी आपण कुठं बसत होतो, कोणचा वर्ग होता, या सगळ्या स्मृती आठवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी सुभाष तनपुरे असतील, जे माजी विद्यार्थी संघटनेचे त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. दुसरे आमचे मित्र प्रकाश दांडे सर, जे आता पहिल्यांदा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्त कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी स्टेजवर बसलेले असतील. त्यापैकी सुभाषचंद्र तनपुरे यांनी पहिल्यांदा आग्रह मला धरला की खंडागळे साहेब, तुम्ही आतापर्यंत सेवेत होता म्हणून तुम्हाला आग्रह धरला नाही, आता तुम्ही निवांत झालेला आहे, जास्तीत जास्त या विद्यालयाच्या कार्यासाठी तुमची मदतीची खूप गरज आहे, तुम्ही या माजी विद्यार्थी संघटनेचे लाईफ मेंबर व्हा आणि या विद्यालयाशी कनेक्टेड कायमस्वरूपी राहा असा आग्रह त्यांनी धरलेला आहे. आणि ती संधी सुभाष तनपुरे कधीच सोडत नाही. मी कॉलेजला असताना ते ज्युनियर होते. कबड्डी काय असते ही साहेब खऱ्या अर्थाने त्यांनी या कर्जतच्या भूमीला दाखवून दिली. आजही कुठेही क्रीडा स्पर्धा असल्या तर ते कधी थांबत नाही, ते रक्त त्यांना थांबून देत नाही. आणि दोन्ही साईडने डाव्या आणि उजव्या बाजूने किक मारायचं स्किल फक्त त्यांच्याकडेच होतं, त्याच्यानंतर मला कधीच दिसलं नाही. ही त्या ठिकाणी अभिमानाची बाब माझ्या ज्युनियर असलेल्या त्या मित्राबद्दल त्या ठिकाणी मी सांगतो की ज्यांना अतिशय सहजपणे साहेबांनी त्या ठिकाणी हेरलं आणि या संघटनेमध्ये त्या ठिकाणी आणलं, त्यांच्याकडून विद्यार्थी संघटनेच्या मदतीने अनेक कामं करून घेतात. साहेबही त्या ठिकाणी वाट पाहतात की आता खंडागळे सरांना आपल्याला सक्रिय करून घ्यावंच लागणार आहे. आणि जर त्या ठिकाणी असं ज्ञानदानाचं पवित्र कार्य असेल, या महाविद्यालयाच्या विकासाचे काम असेल, तिथं साहेब मी कधीही कुठेही कमी पडणार नाही, तुम्हाला कायमस्वरूपी साथ देत राहणार आहे. बराच वेळ त्या ठिकाणी मी जास्त वेळ त्या ठिकाणी बोलणार नाही, परंतु आपल्या महाविद्यालयाची उत्तरोत्तर त्या ठिकाणी प्रगती होत जावो ही त्या ठिकाणी अपेक्षा मी त्या ठिकाणी करतो. आणि माझं त्या ठिकाणी थोडंसं लांबलं असेल तर त्या ठिकाणी माझं भाषण थांबवतो. जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.